राळेगाव तालुक्यातील तुळशीरामजी दुधकोहळे यांचे दुःखद निधन झाले. राळेगाव तालुक्यातील सावरखेड येथील सामाजिक कार्यकर्ते माजी सैनिक तुळशीरामजी दुधकोहळे यांचे अल्पशा आजाराने सहा ऑक्टोबर रोजी दुःखद निधन झाले. ते एकसष्ट वर्षाचे होते. त्यांनी बारा वर्ष भारतीय सैन्यात सेवा दिली. त्यांच्या सेवाकाळात त्यांनी सर्व भारतभर भ्रमण केले. त्यामुळे त्यांच्याकडे अनुभवासाठी त्यांनी बारा वर्ष भारतीय सैन्यात सेवा दिली. त्यांच्या सेवाकाळात त्यांनी सर्व भारतभर भ्रमण केले. त्यामुळे त्यांच्याकडे अनुभवाची मोठी शिदोरी होती. लष्करी सेवेत भरती होणारे ते गावातील पहिलेच व्यक्ती. त्यांनी भारतीय सैन्यात तोफखानाचालकपदी सेवा दिली. आसाम बंगाल क्षेत्रात कार्यरत असताना त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना आसाम बंगाल या पदाने सन्मानितही सन्मानितही करण्यात आले. त्यांनी त्यानंतर सुद्धा सामाजिक सेवेत महत्त्वाचे योगदान दिले. गावातील एखादी सूचना, सामाजिक कार्यक्रम इत्यादी बाबींची माहिती सावरखेडकरांना त्यांच्या बुलंद आवाजात नेहमीच ऐकायला येत. त्यांना ग्रामगीतेचा गाढा अभ्यास होता. त्यांनी आपल्या आयुष्याची बरीच वर्ष ग्रामगीतेच्या प्रचारार्थ खर्च केली. ग्रामगीतेच्या ज्ञानातून सामाजिक जीवन अधिक जागरूक करता येते. सामाजिकता जागरूकता निर्माण झाली की समाजाला विकास जलद घडून येतो असा त्यांचा ठाम विश्वास होता. सामाजिक संदेश देणारा अनेक ओव्या भजने त्यांनी कटस्थ केल्या होत्या. त्यांनी ग्रामगीतेचा अनेक गावात प्रचार व प्रसारही केला होता. ग्रामगीता ही गाव विकासाची गुरुकिल्ली आहे असे ते नेहमी म्हणत. ग्रामस्वच्छतेमध्ये त्यांच्या अग्रणी सहभाग असायचा. कोविड काळात त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी गावातून निधीही गोळा केला होता. त्यांनी वेगळा विदर्भ या चळवळीत भाऊ जामवंत थोटे यांच्या समवेत पदयात्रा केली. या चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्यांचा सामाजिक तसेच राजकीय कार्यात सक्रिय सहभाग होता. देशसेवा, देशभक्ती, समाजसेवा इत्यादी गुण त्यांच्यामध्ये ठळक होते. सामाजिक कार्यात त्यांच्या असलेल्या सक्रिय सहभाग त्यांचे सामाजिक महत्त्व अधोरेखित करते. त्यांच्या अकाली निघून जाण्याने समाज जीवनात पोकळी निर्माण झाली. त्यांच्या पश्चात आप्तपरिवार आहेत.